हाय हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग ही कशी करायची. आपला मुंडा जर खालीवर होत असेल तर ती फिटिंग कशी करायची तर ते दाखवणार आहे. ह्याच्या मागचा व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला होता की भाई आणि जी आपली पाठीमागची बाजू आणि पुढची बाजू आहे ती व्यवस्थित कशी कटिंग करायची हे सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं, मुंडा खालीवर होत असेल तर. तर इथे बघा मी जी आपली पुढची बाजू आहे हुकलूक पट्टी तिथे मी पिन लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू एकत्र करून म्हणजे पाठीमागची आणि पुढची बाजू व्यवस्थित धरून आपल्याला बघायचं आहे कोणती कमी जास्त असेल तर व्यवस्थित ए सम समप्रमाणात दोन्ही साईडला जर एखादी बाजू जर जास्त झाली असेल तर ती व्यवस्थित समप्रमाणात करून घ्यायची, म्हणजे पुढची बाजू व्यवस्थित दोन्ही साईडला दोन्ही थोडी थोडी मार्जिन ठेवून आपल्याला ती समप्रमाणात करून घ्यायची. तर इथे बघा माझी व्यवस्थित दोन्ही साईडची बाजू म्हणजे डावीकडची आणि उजवीकडची दोन्ही व्यवस्थित सम दोन्ही पाठीमागची आणि पुढची समप्रमाणात आलेली आहे. तर इथे मी व्यवस्थित अशा पद्धतीने धरून टीप मारून घेणार आहे. तर इथे बघा टीप मारून घेते. तर अशा पद्धतीने ब्लाऊज हा मी सरळ केलेला आहे. सरळ ब्लाऊजकडूनच मी टीप मारून घेते, कारण की इंटरलॉक करण्याचं म्हणजे इंटरलॉक कर म्हणजे करता येत ब्लाऊज दिसताना पण चांगला दिसतो. जर आपल्याकडे इंटरलॉकची मशीन नसेल तर ही आयडिया उत्तम आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सरळ ब्लाऊज धरून टीप मारून घेतलेली आहे आणि जी आपली मुंड्यातली जी टीप आहे, जो आतली जी फि टीप असते ती वरच्या साईडला करून अशा पद्धतीने मी पाव पाव इंचावर टीप मारून घेतलेली आहे कडेला एकदम. तर इथे बघा टीप मारून झाली. आता पूर्ण ब्लाऊज मी उलटा करणार आहे. हे बघा हा पूर्ण ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे आणि उलटा करून आपल्याला पुन्हा पाव इंचावर आपल्याला टीप मारून घ्यायची. ही जर तुम्ही पद्धत वापरली तर खरंच तुम्हाला व्यवस्थित ब्लाऊज फिटिंग करायची कसलीच तुम्हाला म्हणजे बिलकुल तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्ही एकदम सहज सोप्या पद्धतीने ही पद्धत जर वापरली तर तुम्ही खरंच व्यवस्थित असं परफेक्ट ब्लाऊज फिटिंग करू शकता. फक्त ब्लाऊज कोणाचा जर कस्टमरचा ब्लाऊज तुम्ही जर घेत असाल किंवा तुमचा स्वतःचा जर शिवत असाल तर परफेक्ट मापानुसारच ब्लाऊज तुम्ही जो आपल्याला परफेक्ट बसतोय तोच ब्लाऊजवर तुम्ही माप घ्यायचं आणि त्याच ब्लाऊजवर तुम्ही फिटिंग करायची. तर बघा इथे मी पाव पाव इंचावर ब्लाऊज पूर्ण उलटा करून टीप मारून घेतली आहे. आता ब्लाऊज उलटा करून दोन्ही साईडला मी ही टीप मारून घेणार आहे.
बघा इथे आपली कारण मी माझी पायाकडची मशीन म्हणजे पायच पायावर म्हणजे मोटर नाही माझ्या मशीनला, म्हणून मला वेळ लागतोय. तर बघा इथे मी अशा पद्धतीने टीप मारून घेतली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर मापाचा ब्लाऊज असेल तर ठीकच, जर नसेल तर तुम्ही एखादं माप जर कशावर लिहून ठेवलं असेल तर तो चार्ट तुम्ही घ्यायचा आहे. तर मी श शक्यतो मी म्हणजे मापाचा ब्लाऊजचं जे आहे ते मी माझ्या एक वेगळी बुक केली, त्याच्यावर मी लिहून ठेवत असते. तर बघा इथे मी लिहून ठेवले. तर आता इथे आपल्याला काय करायचं, पहिलं कप कमर मोजून घ्यायची. तर कमर आहे इथे पस्तीस इंच, पस्तीस इंचाची कमर आहे. जेवढं एक्स्ट्रा झालं असेल तर तेवढं आपल्याला बघायचं आहे. ते इथे बघा तीन इंच आपलं एक्स एक्स्ट्रा झालेलं आहे. तर दोन्ही साईडला मी दीड दीड इंचावर एक मार्किंग करणार आहे. बघा तीन इंच एक्स्ट्रा झालं आहे. आता मी दोन्ही साईडला तीन तीन दीड दीड इंचावर मार्किंग करणार आहे. अशा पद्धतीने मी माप घेत असते. तुम्हीही कशा पद्धतीने माप घेता नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून थोडंसं म्हणजे तुमच्याकडे अजून दुसरी काय आयडिया असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. तर बघा इथे दीड दीड इंचावर मी मार्किंग केले. त्याच्यानंतर छाती मोजताना मी शक्यतो म्हणजे काही जण पूर्ण असे ताणून छाती मोजतात, त्यांनी काय होतं ब्लाऊज टाईट तरी होतो, नाहीतर मग लूज तरी होतो किंवा मुंड्या सैल तरी होतो. अशा पद्धती म्हणजे घोळ येतो किंवा फुगा येतो, अशा पद्धतीने तर होतो. तर मी छाती मोजताना मी पहिला मुंडा मोजून घेते. बघा हा जो मुंडा आहे पुढच्या साईडचा जो मुंडा आहे तो मी मोजून घेते आणि जो मापाचा ब्लाऊज आहे त्या मापाच्या ब्लाऊजवरनं मी मुंडा मोजून घेतलेला होता, तर तो मुंडा मी इथे मोजून घेणार आहे. तर शोल्डरपासून आपल्याला अशा पद्धतीने टेप ठेवायचा. बघा शोल्डरपासून एकदम परफेक्ट मुंडा म्हणजे छातीचं व्यवस्थित असे परफेक्ट माप बसतं. तर अशा पद्धतीने मी मुंडा मोजते. तर बघा अशा पद्धतीने गोलाकार करून आपला जेवढा मुंडा असेल तेवढा घ्यायचा आहे. तर इथे साडेनऊ इंचाचा मुंडा आहे, तर इथे मी साडेनऊ इंचावर एक मार्किंग केली आहे. त्याच्यानंतर दंडघेर आहे, सात इंचाचा दंडघेर होता, तर त्यांना थोडंसं लूज पाहिजे म्हणून मी पाव इंच लूज ठेवते, म्हणजे सव्वा सात इंचावर मी मार्किंग करते. तर इथे सव्वा सात इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर ही बघा मी फिटिंगची आता टीप टाकून घेणार आहे. तर बघा इथे मी फिटिंगची अशी टीप टाकून घेतली आहे, दोन्ही साईडला मी फिटिंगची टीप टाकून घेतली आहे. आता तुमच्या समोरच मी तुम्हाला दाखवते की माझी मुंड्यातली जी शिलाई आहे ती कशा पद्धतीने आलेली आहे. तर बघू शकता ही माझी मुंड्यातली शिलाई व्यवस्थित अशी परफेक्ट आलेली आहे. तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा की नक्की तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. बघा दोन्ही साईडची मी तुम्हाला शिलाई दाखवते.
हे बघा, ह्या साईडची सुद्धा तुम्ही शिलाई बघू शकता. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतो. ह्या पद्धतीनेच तुम्ही ब्लाऊज फिटिंग करताना ह्या पद्धतीनेच करत जावा. किंवा जर तुमचा मागचा आणि पुढचा मुंडा जर खाली म्हणजे खालीवर होत असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला देतेच, तर त्या लिंकवर सुद्धा कमेंटमध्ये लिंक देते, त्याच्यावर जाऊन तुम्ही बघू शकता.